ब्रेडपासून अगदी झटपट म्हणजे फार फार तर 10 मिनिटातच करता येईल असा कमी तेलकट चटपटीत असा पदार्थ आपण करतोय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर आज आपण करतोय हे ब्रेड पुडला. हे तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी, लहान मुलांना काहीतरी वेगळं खायला हवं असतं तेव्हा हा जो पदार्थ आहे तो त्यांना करून देता येईल. याकरता 1 कप बेसन पीठ बाउलमध्ये काढलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून ओवा घातला, चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं लाल तिखट याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर खूप जास्त घालायची नाही आहे, थोडीशीच स्वादापुरती घालायची. तसेच एक मोठा चमचा रवा याच्यामध्ये घातला. जाड रवा किंवा बारीक रवा कोणताही रवा वापरू शकता. त्यानंतर हे सगळं मिक्स करून याप्रमाणे पाणी घालून याचं पीठ जे आहे ते भिजवून घ्या. अगदी घट्ट ठेवायचं नाही, पातळसर असं पीठ भिजवायचं आहे. 1 कप जर का बेसन पीठ असेल तर साधारणपणे 0.75 कप पाणी हे पीठ भिजवायला लागतं. हे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. भजीचं किंवा वड्याचं जे पीठ असतं त्याच्यापेक्षा हे जे पीठ आहे ते पातळसर असं भिजवायचं आहे. बेसन पिठाची धिरडी करण्यासाठी जसं आपण पीठ भिजवतो तसं हे जे पीठ आहे ते भिजवून घ्या. त्यानंतर इतर साहित्यामध्ये या ठिकाणी एक कांदा बारीक चिरून तयार ठेवायचा, एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून ठेवला आहे, भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर चिरून तयार ठेवायची. आता या ठिकाणी ब्रेड घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही व्हीट ब्रेड किंवा ब्राऊन ब्रेडही याकरता वापरू शकता. हे बघा, असं आपलं पीठ जे आहे ते भिजून तयार आहे. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर तवा गरम करून घ्यायचा. तव्यावर एखादा चमचा तेल सोडायचं. आता बेसन पिठामध्ये जी ब्रेडची स्लाइस आहे ती याप्रमाणे व्यवस्थित दोन्ही बाजूंनी अशी आलटून पालटून बुडवून घ्यायची आणि आता हे तव्यावर सोडलं. हे बघा, तवा चांगला तापलेला असायला हवा. कडेनं थोडंसं तेल सोडायचं. आता अगदी असंच याच स्लाइसच्या शेजारी ब्रेडची जी दुसरी स्लाइस आहे ती सुद्धा बेसन पिठामध्ये बुडवून तव्यावर सोडायची. आता ब्रेडची तव्यावरची बाजू शेकली जाते तोपर्यंत काय करायचं, वरची बाजू जी आहे ती ओलसर असते, याच्यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घातला, कोथिंबीर घालायची. ब्रेडची जी खालची बाजू आहे ती मध्यम ते मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्या. थोडंसं तेल सोडून छान भाजलं की मग कच्चं राहत नाही, छान खरपूस असं शेकलं जातं. आता वर कांदा टोमॅटोवर भरपूरसं बटर किंवा साजूक तूप सोडायचं आणि खालची बाजू शेकली गेली की हे असं पलटून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूला 2 मिनिटं दाबत दाबत याला चांगलं शेकून घ्या. असं दाबत दाबत शेकून घेतलं की खालची बाजू जी आहे ती कच्ची राहणार नाही, भाज्याही छान भाजल्या जातील.
हे बघा, मंद आचेवर असं छान भाजून घेतलं आहे. आता हे पुन्हा पलटलं. वरून थोडंसं काळं तिखट असतं किंवा जो काही घरगुती मसाला तुम्ही वापरत असाल तो थोडासा असा भुरभुरायचा. त्यानंतर एका स्लाइसला जे आहे ते याप्रमाणे टोमॅटो केचप किंवा दुसरा कुठला सॉस तुमच्याकडे असेल तर तो लावून घेऊ शकता. आता दुसरी स्लाइस जी आहे ती अशी पहिल्या स्लाइसवर ठेवली. याप्रमाणे दाबून पुन्हा एकदा असं शेकून घ्या. आता हे जे पुडला आहे ते प्लेटमध्ये काढलं. प्लेटमध्ये काढल्यानंतर याला चाकून याचे 4 काप करून घ्यायचे. हे बघा, वरून हे असं बेसन पिठाचं आवरण आहे, बेसन पोळी आहे आणि मध्यभागी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आहे, काळा मसाला आहे, याच्यामुळं खूप छान अशी चव येते. टोमॅटो केचप घातल्यामुळं खूप छान ओलसर असं लागतं. तर अशा प्रकारे हा आपला झटपट असा ब्रेड पुडला जो आहे तो तयार झाला आहे. आता यातलाच दुसरा प्रकार जो आहे तो मी दाखवणार आहे. पुन्हा तव्यावर तेल गरम केलं. अशाच पद्धतीनं ब्रेडचे जे 2 स्लाइसेस आहेत ते बेसन पिठामध्ये बुडवून तव्यावर सोडले. हे बघा, असे थोडेसे जवळजवळ सोडले की मग हे जॉईन करायला बरं पडतं. आता याच्यावर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घातली. तूप किंवा बटर सोडायचं. समजा तुमचं बेसन पिठाचं आवरण कच्चं राहतंय असं वाटत असलं तर बेसन पीठ भिजवताना अगदी चिमटभर खाण्याचा सोडा त्याच्यामध्ये घालू शकता. पण पीठ जर का चांगलं पातळसर असलं, ते मध्यम ते मंद आचेवर भरपूरसं तेल सोडून खरपूस असं शेकलं तर सोडा घालायची अजिबात गरज पडत नाही. हे बघा, हे असं मध्यम ते मंद आचेवर खरपूस भाजलं गेलं की याला पलटायचं. जवळजवळ सोडलेलं असलं की असं एकत्रच पलटता येतं. आता दुसरी बाजूसुद्धा छान अशी दाबून दाबून व्यवस्थित शेकून घ्या. त्यानंतर कांदा टोमॅटो भाजलं गेलं की हे पुन्हा पलटलं. आता यावेळी याच्यावर मी शेजवान चटणी लावून घेणार आहे. त्यानंतर याच्यावर भरपूरसं चीज किसून घालायचं. पनीर किसून घातलं तरीसुद्धा चालेल. हे बघा, एक स्लाइस जी आहे ती अशी दुसऱ्या स्लाइसवर ठेवली आणि हे दाबून छान असं शेकून घ्या. चीज घातलेलं असल्यामुळं चीज आपोआप वितळतं आणि ते छान असं एकमेकांना चिकटतं. चवीला सुद्धा हे अतिशय सुंदर लागतं, कोरडं लागत नाही. आणि चीज जर का असेल तर लहान मुलं सुद्धा हे आवडीनं खातात. हे बघा, याप्रमाणे आपले चीज ब्रेड पुडला जे आहेत ते तयार झालेत. अगदी झटपट कमीत कमी साहित्यात केव्हाही करता येईल असा प्रकार आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.